आज आम्ही आलोय रामळीच्या देवळात. तुम्ही बघू शकता या, खूप जुना आणि छान मंदिर आहे. आता आम्ही गणपती बाप्पाच्या पाया पडतोय. ननी मामाकडे खूप खाऊ मागितला आणि थोडीशी वरती गेली. हे इथले मामा देवाची देखभाल करतात. हा लाल महादेव. हे माझे विठ्ठल रखुमाई. गणपती बाप्पा मोरया. बघा किती छान मंदिर आहे, किती मोठं आहे. मी इथे नेहमी येतो पप्पांसोबत.
चल चल, गोवा दाखव, चला मला दाखव, चल फक्त दाखव, दाखव काय आहे दाखव. इकडे जवळ चल. अरे इथं उभा राहा, फक्त उभा राहा. हा हा, काय सांग बरं गुफेबद्दल सांग, गुफेबद्दल सांग काय आहे.
नाही.
इथे इथे उभा राहा. हे काय आहे सांग मला.
गुफा.
काय त्या गुफेमध्ये?
भूत.
हा,
भूत आणि देव बाप्पा मालामाली चालली आहे.
कोणाची?
भूत आणि देव बाप्पा त्यांची मालामाली चालली आहे.
भूतान देवापाची मारामारी चालली कुठे?
हा, ते कसं ते दिसते.
बघू दे, बघू दे मला. इकडे इकडे, ते माझ्या पाठी, माझ्या पाठी आहे, माझ्या मागे आहे. हो, डेंजर. तुला इथे जायला आवडतं की नाही आवडत?
नाही.
का रे?
एकदा आणून तिथे गेली होती, तिला खाल्ला
आणि काय आलेलं? कोणी कोणी खाल्लं तिला?
भूताने.
हा,
भूताने.
तुला भूत नाही आवडत? भूताशी फ्रेंडशिप करू चल आपण. चल चल चल. काय? अरे काय नाही होणार, मी आहे ना.
नाही
फक्त फक्त हाय करू चल, हाय करू आणि लगेच येऊ. अरे हाय करू आणि येऊ.
नाही
माझ्याकडे माझ्याकडे बघ, आपण हाय करूया त्याला.
नाही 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 नाही.
काय झालं? हाय करू चल त्याला.
मी खूप घाबरतो तरी पप्पा मला नेतात. पप्पांची भीती दे रे देवा, अरे देवा, दरवाजा तर लॉक आहे, पण या बाजूने जाऊ. चला दरवाजा उघडा. या, लाजू नका, या. हो किती होते गणपती, छान आहे ना? आणि ही आमची लावली. चाललंय तिकडच्या मंदिरला.
बघू शकता, नागाबाबा आलेले आहेत आपल्याकडे. नागाबाबा, नागाबाबाचे कोणाला दर्शन घ्यायचे असतील तर येऊ शकता. इकडे बघा, खुश ना आता? <laughs> चला उतरा आता.
आता मी चाललोय देवीच्या मंदिरात आले. बघा मी किती पटपट चालतोय. चला गेट उघडा. बघा, इथे मुलं क्रिकेट खेळतायत. आता मी चाललोय घरी.
चल.
चला, आता मी चाललो घरी. आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, thank you.